नमस्कार, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण एक शिक्षकांकरता मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निकाल. आता 52 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या सर्व शिक्षकांना द्यावी लागणार टीईटी परीक्षा, असं सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी टीईटी बंधनकारक केली आहे. त्यानुसार ज्या शिक्षकांचे वय 52 वर्षापेक्षा कमी आहे त्या सर्वांनाच आता टीईटी परीक्षा द्यावी लागणार आहे. या निकालावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याचे समजते. दरम्यान महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या माध्यमातून 23 नोव्हेंबरला होणाऱ्या टीईटी साठी राज्यभरातील हजारो शिक्षक आतापासूनच अभ्यासाला लागलेले आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार फेब्रुवारी 2013 पासून शिक्षक होण्यासाठी टीईटी बंधनकारक केली. त्यानंतर झालेल्या शिक्षक भरती त्यानुसार झालेल्या आहेत, पण त्यापूर्वीच्या शिक्षकांसाठी टीईटीचे बंधन नव्हते. आता सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात निकाल देताना सर्व शिक्षकांसाठी ही परीक्षा बंधनकारक असल्याचा निकाल दिला. त्यानंतर काही राज्यांनी त्या निकालावर पुनर्विचार याचिका दाखल करण्याची तयारी दर्शविली. उत्तर प्रदेशासह काही राज्यांनी अशी याचिका दाखल देखील केल्याचे अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. मात्र महाराष्ट्र सरकारने या संदर्भात अद्याप कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्यातील 95,000 शाळांमधील 1.5 ते 1.75 लाख शिक्षकांना सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार टीईटी द्यावी लागणार आहे. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाचीच संधी देण्यात आली आहे. मुदतीत टीईटी उत्तीर्ण न झाल्यास त्यांच्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करण्याचाही इशारा न्यायालयाने निकालातून दिला आहे. त्यामुळे 23 नोव्हेंबरला होणारी टीईटी देण्याचा निर्णय अनेक शिक्षकांनी घेतल्याचे राज्यभरातील चित्र आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.